येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मी तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. प्रियांनो, आज विशेष एक दिवस आहे, तो म्हणजे ख्रिसमस. ख्रिसमस म्हणजे आमच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण. ख्रिसमस म्हणजे आमच्यासाठी एक आनंदाचा क्षण. तो त्या स्वर्गीय परमेश्वराने त्याने केलेले त्याचं एक अद्भुत असं प्रेम आम्ही साजरा करतो ख्रिसमस म्हणून. प्रियांनो, जगामध्ये सगळ्यात मोठं सेलिब्रेशन कोणतं असेल ते म्हणजे ख्रिसमसचं सेलिब्रेशन. ख्रिसमस म्हणले की आम्ही उत्साहानं भरतो. ख्रिसमस म्हणले की आम्ही एवढं आनंदी होतो. एक महिन्यापासून डिसेंबर महिना लागला की आम्ही तयारी करायला लागतो प्रियानो ख्रिसमसची. पण प्रियांनो, ख्रिसमसचा आज आम्ही खरा अर्थ समजून घेऊया. प्रियांनो, जगामध्ये ज्यावेळेस आम्ही वावरत असताना लोक सांता क्लॉसचा उपयोग करतात, डेकोरेशनचा उपयोग करतात, वेगवेगळ्या तऱ्हेने ख्रिसमस म्हणले की वेगवेगळ्या तऱ्हेचा उपयोग करतात. तर प्रियांनो, ख्रिसमस म्हणजे काय आज मी तुम्हाला थोडक्या शब्दामध्ये मांडणार आहे. तर प्रियांनो, 2000 वर्षापूर्वी येशू ख्रिस्ताचा जन्म एका कुवारिकेच्या पोटी झाला. पण त्याच्या अगोदर जर आपण पाहिलं प्रियांनो, तर येशू ख्रिस्त येण्याच्या अगोदर ज्या परमेश्वरानं आदाम बनवला, त्या माती घेतली, मातीचा पुतळा बनवला, त्याच्यामध्ये जीवधारी श्वास फुकला आणि तो मनुष्य झाला, तो जिवंत झाला. तर प्रियांनो, त्या परमेश्वराने त्या आदामाला एक आज्ञा दिली की वाटेल त्या एदेन बागेमधल्या वाटेल त्या झाडाचे तू फळ खा, पण बऱ्या वाईटाचं ज्ञान करून देणाऱ्या त्या झाडाचं फळ खाऊ नको. आणि त्या क्षणी त्यानं ते खाल्लं. आणि ज्या क्षणी तो फळ खाल्लं त्या क्षणी त्याला समजलं की मी नग्न आहे. आणि तरी पण परमेश्वर ज्यावेळेस त्याला शिळोपाचा वारा भेटला, त्या वारा सुटला आणि त्यावेळेस तो परमेश्वर त्याला विचारलं, आदामा तू कुठेस, आदामा तू कुठेस? ते म्हणला, प्रभू मी लपलोय. तो म्हणला, का लपलास? तर प्रभू मला समजलं की मी नग्न आहे. ते म्हणलं, तुला कोण म्हणलं तू नग्न आहेस? त्या क्षणी तो म्हणतो, तू जी स्त्री माझ्यासोबत दिलीस त्या स्त्रीनं मला फळ दिलं आणि मी ते खाल्लं. प्रियांनो, ही सर्व स्टोरी तुम्हाला माहिती आहे. त्यानं पानांचे एक वस्त्र बनवले. त्या क्षणी परमेश्वराने त्याला एक कोकरा अर्पण केला. तिथे चमड्याचे वस्त्र त्यांना हे केले, रक्त सांडण्यात आलं तिथे पण. तिथं पण एक पॉइंट हे लक्षात ठेवा, रक्त सांडण्यात आले तिथे. प्रियांनो, ज्यावेळेस अब्राहम होता, अब्राहमाला स्त्री होती, तिचं नाव होतं सारा. ज्यावेळेस देवदूत तिला भेटला आणि त्यावेळेस देवदूत पण तिला म्हणाला, तिला मुलबाळ नव्हतं, काही नव्हतं. आणि त्या क्षणी देवदूत तिला एकदा बोलला की तू येणाऱ्या समयामध्ये तू गर्भवती राहशील आणि तुला पुत्र होईल येणाऱ्या ऋतूमध्ये. ती हसली, ती म्हणली मी तर जरट झाले, कसं हे शक्य आहे? ते म्हणले तू का हसलीस? ते म्हणते तिने विचार केला की मी म्हातारी झाली, कसं हे, कसं शक्य आहे, अशक्य आहे ना हे सर्व. पण ते म्हणले मी हसले नाही. ते म्हणले हसलीस तू. ते म्हणले नाही तू हसलीस. ते म्हणते नाही हसले, तरी पण मी तुला सांगतो, तू गर्भवती राहशील आणि तुला पुत्र जन्माला येईल तुझ्या.
येणाऱ्या ऋतूमध्ये. प्रियांनो, त्याच प्रकारे असे संदेश ते आले, देवाचे नबी आले आणि त्यांनी संदेश दिला की कुवारी गर्भवती राहील आणि ती पुत्र प्रसवेल आणि ते एक मूल जन्माला येईल, तो सर्व मनुष्य जातींच्या पापांसाठी तो रक्त सांडेल. तो मनुष्य, तो परमेश्वर ह्या जगामध्ये येईल, तो मनुष्य म्हणून जगामध्ये वावरल. प्रियांनो, त्याच प्रकारे ती मर्या जी होती, ती काळोखाची रात्र होती, त्या सृष्टी पापानं भरलेली होती, घाणीनं भरलेली होती. पण प्रियांनो, ज्यावेळेस त्या देवदूत तिला भेटला आणि देवदूत तिला म्हणाला, हे कृपा पावलेली स्त्री, परमेश्वराचा अनुग्रह तुझ्यावरती झालेला आहे, तू गर्भवती राहशील आणि पुत्र प्रसवशील, मूल जन्माला घालशील आणि तो मूल संपूर्ण जगाचा तारण करता, उद्धार करता म्हणून या जगामध्ये वावरेल. ते म्हणले, हे कसं शक्य आहे, कारण मी तर कधी पुरुष पाहिला नाही, मी कधी माझा पुरुषाचा आणि माझा कधी संबंधच आला नाही, तर हे कसं शक्य आहे? त्या क्षणी तो म्हणतोय की पवित्र आत्मा तुझ्यावरती, तो पवित्र आत्म्याचा, त्या परमेश्वराचा तो आत्मा तुझ्यावरती येईल आणि तो तिच्याद्वारे तू गर्भवती राहशील. तिनं कसल्याही गोष्टीचा विचार न करता, कसल्याही क्षणाचा विलंब न करता प्रियानो, ती म्हणली, होय, तुझ्या इच्छेप्रमाणे हो. तिने त्या गर्भामध्ये त्या परमेश्वराच्या अंशाला, त्या परमेश्वराला आपल्या आपल्या गर्भामध्ये स्वीकारण्याचा निर्णय घेतला त्या क्षणी. प्रियांनो, ज्यावेळेस ते 9 महिने घेऊन ते गर्भ घेऊन चालत असेल लोकांमध्ये, लोक तिला वाईट बोलत असतील, घाण बोलत असतील, नको त्या गोष्टी हे करत असतील. प्रियांनो, तिने कसल्याही गोष्टीची पर्वा नाही केली, कारण त्या परमेश्वराला तिने हृदयामध्ये स्वीकारलं होतं, तिच्या गर्भामध्ये स्वीकारलं होतं. प्रियांनो, मला सांगायचं एवढंच आहे की त्या स्त्रीने तिच्या गर्भामध्ये त्या येशू ख्रिस्ताला स्वीकारलं. नुसतं ख्रिस्ताला स्वीकारलं नाही, त्या जीवन देणाऱ्याला स्वीकारलं, ते पापांची क्षमा करणाऱ्याला स्वीकारलं, त्या जगाच्या अधिपतीला स्वीकारलं. प्रियांनो, ख्रिसमस म्हणले की आम्ही सेलिब्रेशनच्या नादी लागतो. प्रियांनो, आम्ही ख्रिसमस म्हणले की आम्ही डेकोरेशन करतो. ख्रिसमस म्हणलं की आम्ही खूप मोठा एक उत्साहानं भरतो, आम्ही आनंदानं भरतो आणि ख्रिसमसचा अर्थच आम्ही आमच्या जीवनामध्ये कधी समजून घेत नाही. प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही जगामध्ये वावरत असताना लोक म्हणतात सांता क्लॉज दिसला म्हणजे ख्रिसमस, लोक म्हणतात ख्रिसमस आला म्हणजे तुम्ही दारू पिता. आम्ही आमचं व्यक्तिमत्व, आम्ही ख्रिस्तच लोकांपर्यंत आम्ही सांगितलं नाही, म्हणून ते लोक कसे बोलतात. प्रियांनो, त्या लोकांची चुकी नाही प्रियांनो, ही आमची चुकी आहे की अरे कारण आम्ही त्या लोकांना खरा ख्रिस्त काही सांगितलं नाही. कारण आम्हाला त्या लोकांना सांगणं गरजेचं आहे की त्या परमेश्वराने त्या जगावरती अद्भुत असं प्रेम केलं, त्यानं एक परमेश्वराने अवर्णनीय अशी भेट वस्तू आम्हाला दिली आहे त्या ख्रिस्ताच्या रूपामध्ये. त्या परमेश्वराने त्याचा एकुलता एक पुत्र ह्या जगामध्ये पाठवला, कारण जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवेल त्याचा नाश होऊ नये, त्याचं त्याला सार्वकालीन जीवन मिळावं.
प्रियांनो, ज्या क्षणी त्या गर्भ ज्यावेळेस त्या देवदूतीला भेटला आणि म्हणाला, हे कृपा पावलेली स्त्री, परमेश्वराचा अनुग्रह तुझ्यावरती झाला आहे, तू गर्भवती राहशील, पुत्र प्रसवशील. ती म्हणली, मी स्वीकारायला तयार आहे, पण हे कसं आहे? ते म्हणते, पवित्र आत्मा तुझ्यावरती येईल आणि तो पवित्र आत्म्याद्वारे तू गर्भवती राहशील. तरी पण तिने स्वीकारलं. तिचा साखरपुडा झाला होता प्रियांनो. तिने कसल्याच गोष्टीची पर्वा नाही केली, देवाला तिने जीवन दिलं. प्रियांनो, ज्यावेळेस ख्रिस्त येतो आमच्या जीवनामध्ये आम्ही बदलायला लागतो. ख्रिस्त येतो ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये त्यावेळेस आमचे पाप नाहीसे होतात. ख्रिस्त ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये आमच्यामध्ये बदल घडायला लागतो. ख्रिस्त आमच्या जीवनामध्ये येतो त्यावेळेस आम्ही प्रकाशमान होतो. पण प्रियांनो, आम्ही ख्रिस्त आमच्या जीवनामध्ये आम्ही ख्रिस्ताला आम्ही आमच्या जीवनामध्ये कधी बोलवलंच नाही. जसं त्या मरियेनं म्हणलं की हो, मी माझ्या गर्भामध्ये त्या ख्रिस्ताला मी स्वीकारण्यासाठी तयार आहे. पण आज प्रत्येक ख्रिस्ती व्यक्ती त्या गर्भामध्ये त्या येशू ख्रिस्ताला कधी स्वीकारत नाही. ख्रिसमस असेल, वचन चालू असेल प्रियांनो, तर मोबाईलमध्ये बिझी असतात. ख्रिसमस आला म्हणजे लोक पार्टी शार्टीच्या नादी लागतात. पण खरा खरा ख्रिस्त त्यांना कधी कळणार? पण आम्ही जर आम्ही स्वतःच आम्हाला खरं कधी ख्रिस्त समजणार नाही, तर आम्ही इतर लोकांना आम्ही ख्रिस्त कधी सांगणार प्रियांनो? तर प्रियांनो, मी आज तुम्हाला एक आमंत्रण देतो. ही योग्य वेळ आहे, हे ख्रिसमसचा दिवस योग्य आहे. मस्त ख्रिसमस, पहिला जो ख्रिसमस होता ती काळोखाची रात्र होती, ज्यावेळेस ते देवदूत म्हणाले की पहा, जगाचा तारण करता, जगाचा उद्धार करता जन्मला आहे. तो दाविदाच्या घरामध्ये जन्मला आहे, दाविदाच्या नगरामध्ये जन्मला आहे, दाविदाच्या वंशामध्ये जन्मला आहे. त्या क्षणी तो मेंढपाळ त्या परमेश्वराला भेटण्यासाठी लगबगीने पळायला लागले आणि त्या देवाची भेट घेण्यासाठी तीन राजे त्याला भेटायला आले, त्याच्यासमोर नतमस्तक झाले. पण प्रियांनो, ज्यावेळेस ख्रिस्त आमच्या जीवनामध्ये येतो, ख्रिस्त आमच्या हृदयामध्ये येतो, आम्ही बदलायला लागतो. प्रियांनो, नुसतं तिने गर्भामध्ये धारण नाही केला ख्रिस्त, त्या परमेश्वर आपल्या गर्भामध्ये नुसतं धारण नाही केलं, तर ख्रिस्ताला तो जे जगाला जीवन देणार आहे, जो जगाचे पाप मुक्त करणार आहे, तुमच्या आणि माझ्यासाठी त्यानं रक्त सांडणारा होता, तिने त्याच्या गर्भामध्ये स्वीकारलं होतं. प्रियांनो, ख्रिस्त आमच्या जीवनात येणं खूप गरजेचं आहे. ख्रिस्त आमच्या हृदयामध्ये येणं गरजेचं आहे. ख्रिस्ताला आमच्या गर्भामध्ये आम्ही धारण करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस एक आई त्याच्या लेकराला ज्यावेळेस त्याच्या गर्भामध्ये एक लेकरू असतं, ती रात्र आणि दिवस विचार करत असते की माझं लेकरू सुखी राहो, माझं लेकरू चांगलं व्हावं, माझ्या लेकराला कसलीही इजा पोहोचू नये, माझ्या लेकराला कसलीही हानी पोहोचू नये, म्हणून ती रोज आणि रोज ते ध्यान देत असते, काळजी घेत असते, योग्य ते अन्न पाणी खात असते. पण प्रियांनो, आम्ही ख्रिस्ती असताना पण आम्ही बायबल वाचत नाही. ख्रिस्ती असताना पण आम्ही रात्र आणि दिवस त्या मोबाईलमध्ये बिझी असतो. आम्ही कसं त्या ख्रिस्ताला ग्रहण करणार? जरी आम्ही ख्रिस्ताला ग्रहण करण्याचा निर्णय घेतला तरी आमच्यामध्ये अश्लील व्हिडिओ असतात, आमच्यामध्ये घाण पॉर्न व्हिडिओ असतात, आमच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींनी आमचं हृदय भरलेलं असतं, आम्ही वेगवेगळ्या मार्गावरती चालतो. मग ख्रिस्त आमच्यामध्ये, ख्रिस्ताची वाढ कशी होईल? जशी आई त्या गर्भाची, त्या गर्भामध्ये जे शिशु असतं त्याची वाढ होण्यासाठी योग्य आहार घेते, पण आमच्यामध्ये जर मनामध्ये घाण असेल, वाईट विचार असतील तर आमच्यामध्ये जो ख्रिस्त आहे त्याची वाढ कशी होईल? आमची आत्मिक उन्नती कशी होईल? प्रियांनो, आम्ही हार्ड कॉपीचा कधी उपयोग करत नाही आमच्या जीवनामध्ये. आम्ही मोबाईलमध्ये जो बायबल आहे त्याचा आम्ही उपयोग करतो, कारण आम्हाला बायबल घेऊन चालायला लाज वाटते प्रियांनो. सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट प्रियांनो, तो ख्रिस्त नग्न होता, सगळे कपडे त्याच्या अंगावरले काढले होते, तरी पण तो एकच बोलत होता, पित्या माझी नको तर तुझी इच्छा पूर्ण होते. त्या बागेमध्ये, गतसमनी बागेमध्ये असताना पण म्हणत होता, प्रभू हा प्याला जर तुझी इच्छा असेल तर माझ्याहून टळून जावो, पण माझी नको तर तुझी इच्छा. प्रभू तुम्ही कधी आपण ह्या गोष्टी करणार प्रियांनो? कधी आम्ही समर्पित जीवन जगणार त्या ख्रिस्ताला? नुसतं आम्ही येतो, दर रविवारी आम्ही चर्चमध्ये जातो, मोठमोठ्या मीटिंग मध्ये जातो, वेगवेगळ्या गोष्टी करायला लागतो, पण ख्रिस्त आमच्या जीवनामध्येच नसतो प्रियांनो. मेन म्हणजे आम्ही नामधारी ख्रिस्ती असतो. मग आमचा लोकांसमोर प्रकाश कसा बाहेर पडेल? ज्या मरियेनं त्याच्या गर्भामध्ये धारण केलं, ज्यावेळेस ती अलिशेबेला भेटायला गेली त्या क्षणी तिचा गर्भ उफाळला, कारण ख्रिस्त तिच्या जीवनामध्ये होता प्रियांनो. तिने दिखावा केला नव्हता प्रियांनो, कारण ख्रिस्त तिच्या गर्भामध्ये धारण केलेला होता. ज्या क्षणी ख्रिस्त आमच्या जीवनामध्ये येतो, आमचं जीवन एवढं प्रकाशमान होतं की लोक बघते म्हणतात की खरंच हे देवाचं लेकरू आहे, खरंच हा ख्रिस्ताला अनुयायी करणार आहे, खरंच याचा स्वभाव लीन आणि नम्र आहे. पण आम्ही ख्रिस्ती लोक गाडीवरी जरी जात असेल, आम्हाला कोणी जर कट जरी मारला कारेला आम्ही आरे म्हणतो. हे आमचं जीवन आहे प्रियांनो. ख्रिस्त जगामध्ये असताना शांतीमध्ये राहिला, प्रेमामध्ये राहिला, हे आम्ही कधीच लोकांना हे नाही केलं प्रियांनो. प्रियांनो, आम्हाला ख्रिस्त कळणं गरजेचं आहे. प्रियांनो, आम्हाला ख्रिस्त लोकांना सांगणं गरजेचं आहे. प्रियांनो, ख्रिस्त म्हणजे धार्मिकता आहे. ख्रिस्त मध्ये धार्मिकतेचे वस्त्र आम्हाला धारण करणं गरजेचं आहे. त्या स्त्रीनं आम्हाला त्या मरियेनं त्या गर्भामध्ये धारण केले. ज्यावेळेस तो प्रकाश तिच्या जीवनामध्ये आला, ज्यावेळेस ती बोलत होती, त्या क्षणी त्या अलिशेबेच्या गर्भामध्ये जो योहान होता तिने उफाळी मारली, कारण ख्रिस्त तिने ग्रहण केला होता. ज्यावेळेस ख्रिस्त आमच्या जीवनामध्ये येतो, ख्रिस्ताला आमचं जीवन पूर्णपणे समर्पित करतो, ख्रिस्त त्यावेळेस आमच्यातून बाहेर पडायला लागतो प्रियांनो.
ख्रिस्त आम्हाला लोकांना सांगणं गरजेचं आहे. ख्रिस्त आमच्या बोलण्यातून, आमच्या वागण्यातून झळकला पाहिजे प्रियांनो. पण ख्रिस्त म्हणलं, ख्रिसमस म्हणले की आम्ही सांता क्लॉसच्या मागे लागतो, ख्रिसमस म्हणले की आम्ही पार्टी शार्टीच्या नादी लागतो, ख्रिसमस म्हणले की आम्ही वेगवेगळ्या डेकोरेशनच्या मागे लागतो. पण ख्रिस्त आम्हाला सांगणं गरजेचं आहे की ख्रिस्त काय आहे. ख्रिस्त, त्या ख्रिस्ताचा जन्मण्याचा उद्देश हाच होता हा की त्या मरण्यासाठी तो जन्मला होता. ज्यावेळेस त्या मरियेला देवदूत भेटला, म्हणला की हे कृपा पावलेले स्त्री, परमेश्वरचा अनुग्रह तुझ्यावरती आलेला आहे, परमेश्वराचा कृपा तुझ्यावरती आलेला आहे आणि तो पुत्र प्रसवशील, त्याचं नाव तू येशू ठेव, तो संपूर्ण सृष्टीसाठी तारणाचा मार्ग तो दाखवल, तो संपूर्ण सृष्टीच्या मानव जातीसाठी म्हणजे तुमच्या आणि माझ्यासाठी तो रक्त सांडेल. म्हणजे एक आई तिच्या गर्भामध्ये ते लेकरू जन्माला येतोय, तिला जन्मण्याच्या अगोदर ते एक व्यक्ती तिला म्हणतोय की जो मूल जन्माला येईल तो क्रुसावरती मरणार आहे. ज्यावेळेस जगिक व्यक्ती एखाद्या आईला म्हणतो की तुझ्या गर्भामध्ये जो लेकरू आहे ते कालांतरण काही दिवसानंतर तो मरणार आहे, नुसतं मरणारच नाही, तो क्रुसावरती मरणार आहे, संपूर्ण सृष्टीसाठी तो रक्त सांडणार आहे. तरी पण त्या आईनं दुःख सहन, ती त्या आईनं काहीच न बोलता ती म्हणली, होय तुझ्या इच्छेप्रमाणे हो, त्या परमेश्वराचा अनुग्रह माझ्यावरती आलाय, हेच माझ्यासाठी सर्व काही आहे. प्रियांनो, आज ख्रिस्त आम्ही कसं ख्रिसमस आणि ख्रिस्त आम्ही कसा साजरा करतो? खऱ्या अर्थाने ख्रिसमस आमच्या जीवनामध्ये लागू करणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला ख्रिस्त म्हणजे आम्हाला समजणं गरजेचं आहे. आम्हाला आज जर आम्ही सांता क्लॉसच्या मागे लागतो, आम्ही वेगवेगळ्या गोष्टींच्या मागे लागतो, याचा अर्थ की आम्हाला ख्रिस्त कधी समजलाच नाही प्रियांनो. तर ख्रिस्त आज ही समजून घेण्याची वेळ आहे प्रियांनो. आज मी तुम्हाला एक आमंत्रण देतो, एक चॅलेंज देतो ख्रिस्तामध्ये की तुम्ही ते चॅलेंज स्वीकारा. आजपासून तुम्ही निर्णय घ्या की होय प्रभू, जसं त्या मरियेने त्या गर्भामध्ये त्या येशू ख्रिस्ताला स्वीकारण्याचा निर्णय घेतला, तसं प्रभू आज मी त्या गर्भामध्ये माझ्या जीवनामध्ये त्या येशूला स्वीकारण्याचा निर्णय घेतोय. आणि आजपासून मी ज्यावेळेस मी बोलेल त्यावेळेस ख्रिस्त माझ्या जीवनातून बाहेर पडेल. ज्यावेळेस मी वागेल या जगामध्ये फक्त ख्रिस्तच माझ्यातून झळकल्या जाईल. ज्यावेळेस ते तारा ते राजे शोधत होते आणि ते म्हणत होते तो उद्धारकर्ता जन्मला आहे, ते कुठे आहे, कुठे आहे तो उद्धारकर्ता जन्मला आहे. ज्यावेळेस ख्रिस्त आमच्या जीवनामध्ये येईल त्यावेळेस लोक बोलतील, कुठे आहे तो देवाचा सेवक जो लीन आणि नम्र आहे, कुठे आहे ते देवाचं लेकरू जो मला देवाचा योग्य मार्गदर्शन करल, योग्य त्या जिवंत देवासोबत भेट घालल. तर प्रियांनो, मी आज तुम्हाला आमंत्रित करतो त्या देवाच्या राज्यामध्ये. प्रियांनो, मी तुम्हाला आज आमंत्रित करतो खऱ्या ख्रिस्त समजण्यासाठी. मी आज तुम्हाला आव्हान करतोय की तुम्ही खरा ख्रिस्त आज समजून घ्या. ख्रिस्ताचा जन्म मरण्यासाठी झाला, ख्रिस्ताचा जन्म त्या क्रुसावरती रक्त सांडण्यासाठी झाला, ख्रिस्ताचा जन्म त्या वधस्तंभावरती मरण्यासाठी झाला. प्रियांनो, प्रियांनो, येशू ख्रिस्त या जगामध्ये आला, फक्त एकच रिझन होतं, तुमच्या आणि माझ्यासाठी त्यांना वधस्तंभावरती रक्त सांडावं. त्या परमेश्वराने जगावरती अनोखं असं प्रेम केलं, एक अवर्णनीय अशी भेटवस्तू मानव जातीसाठी दिली, म्हणजे त्याने त्याचा एकुलता एक पुत्र दिला. प्रियांनो, प्रियांनो, ती काळोखाची रात्र, ज्यावेळेस त्या काळोखाच्या रात्रीमध्ये एक आनंदाचा सुसमाचार सांगण्यात आला की पहा, तुमच्यासाठी दाविदाच्या नगरामध्ये त्या बेथलेममध्ये तारणारा उद्धार करता जन्मला आहे. त्याने एक क्षणाचा पण विलंब नाही केला प्रियांनो, ते धावत पळत सुटले आणि म्हणले, चला आम्ही त्या दाविदाच्या घरामध्ये जो जन्मला आहे त्याला आम्ही भेटण्यासाठी आम्ही हृदय, आमचे जीवन, आमचे हृदय आम्ही तयार करत आहोत. तर प्रियांनो, पण ज्यावेळेस ख्रिसमस असतो, सकाळी रविवारची मास असते, इतर प्रेयर मीटिंग असतात, त्यावेळेस आम्ही सगळ्यात अगोदर आम्ही ख्रिस्ताला भेटण्यासाठी जात नाही. आम्ही आमचा गेटअप करण्यामध्ये बिझी असतो, आम्ही सजण्या सवरण्यामध्ये बिझी असतो, आम्ही आमचे हृदय कधी त्या ख्रिस्ताला भेटण्यासाठी आम्ही तयार नाही करत. प्रियांनो, मी खूप वेळा मी जगामध्ये वावरत असताना मी खूप ठिकाणी बघितलं, ज्यावेळेस देवाला भेटायचं असतं सगळ्यात अगोदर कोणी नसतं, कोणामध्ये ती भूक नसते, कोणामध्ये ती तहान नसते प्रियांनो, कारण ख्रिस्त त्यांना समजलेला नसतो, कारण ख्रिस्ताला तो योग्य ते समय देत नाहीत प्रियांनो, म्हणून त्यांच्यामध्ये ती भूक नाहीये. कारण खऱ्या अर्थाने त्यांना ख्रिस्त कधी समजलेच नाही, फक्त नामधारी ख्रिस्ती म्हणून जगामध्ये वावरत आहेत. प्रियांनो, तोच ख्रिसमस मला आज पण आठवतो. 2017 साली मी प्रभूला म्हणलं, प्रभू मी आजपासून मी तुझ्यासाठी जगल, प्रभू मी आजपासून मी माझं सर्वस्व मी तुला दिले, योग्य समय मी माझ्या जीवनाचा मी तुला देईल, मी माझं सर्वस्व मी तुला अर्पण करत. तर प्रियांनो, आजपासून तेव्हा 2017 पासून प्रभू, तर प्रियांनो 2017च्या डिसेंबर मध्ये पासून तर आतापर्यंत योग्य ते समय मी त्या ख्रिस्ताला देत आहे. रोज त्या देवाच्या उपस्थितीमध्ये जाण्याचा, देवाच्या उपस्थितीमध्ये जाण्या, ते चर्च सुरू होण्याच्या अगोदर असो, त्या एखादी सभा होण्याच्या अगोदर असो, सगळ्यात अगोदर देवाच्या उपस्थितीमध्ये जाऊन बसतो. ना तहान भूक बघतो, ना तहान बघतो, कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता मी एकच ठरवतो की माझा ख्रिस्त मला भेटला पाहिजे. जसा त्या मेलेल्यातून जिवंत झाल्यानंतर तो ज्यावेळेस ते विचार करता की धोंड आम्हाला आमच्यासाठी कोण उघडेल, कोण उघडेल, कोण उघडेल, पण देवदूतांनी ती धोंड उघडली. पण ज्यावेळेस कधी उघडतो देवदूत ती धोंड, ज्यावेळेस आम्ही मेहनत करतो, आम्ही दाखवतो की प्रभू तुझ्या उपस्थितीमध्ये येण्यासाठी कोणी येऊ न येऊ, सगळ्यात अगोदर आम्ही तुझ्या उपस्थितीमध्ये येऊ, सगळ्यात अगोदर आम्ही तुझ्या समोर नतमस्तक होऊ. पण प्रियांनो, आम्हाला आमची झोपच सुधरत नाही. प्रियांनो, आम्हाला आमचा तो ख्रिसमसचा सांता क्लॉसच आम्हाला रात्रंदिवस दिसतो. प्रियांनो, आम्हाला ख्रिसमस तर रात्रंदिवस ते डेकोरेशनच दिसतं. प्रियांनो, ते ख्रिसमस आला की आम्हाला रात्रंदिवस ते सेलिब्रेशनच दिसतं. म्हणून लोक का बोलणार नाहीत की ख्रिसमस आला की तुम्ही दारू पिता? त्यांचं बोलणं चुकीचं नाही प्रियांनो, कारण आम्ही योग्य प्रकारे ते ख्रिस्त कधी गाजवलाच नाही.
ख्रिस्त म्हणजे तो ख्रिसमस म्हणजे तो ख्रिस्त जगामध्ये आला. ख्रिसमस म्हणजे प्रियांनो, ख्रिसमस म्हणजे प्रियांनो तो शांती ग्रहण करण्याचा दिवस. ख्रिसमस म्हणजे प्रियांनो ते देवाने दिलेली आम्हाला दिलेली ती भेट आहे, ती ग्रहण करण्याचा दिवस. प्रियांनो, ख्रिसमस म्हणजे आमच्या जीवनात शांती घेऊन येणारा, तो आनंद घेऊन येणारा, एक खुशखबरी घेऊन येणारा. जे अंधकारात राहत होते, जे भय मृत्यूच्या प्रदेशात राहत होते, त्या लोकांसाठी एक आनंदाचा सुसमाचार घेऊन येणारा म्हणजे ख्रिसमस आहे. तो ख्रिसमस म्हणजे येशू ख्रिस्त या जगामध्ये आला, तो मेला, त्याला कबरेमध्ये पुरण्यात आले, मेल्यातून पुन्हा जिवंत झाला म्हणजे ख्रिसमस आहे. प्रियांनो, प्रियांनो, चला आपण आपलं जीवन त्या येशू ख्रिस्ताला समर्पित करूया. चला आजपासून एक निर्णय घेऊया की प्रभू, मी आजपासून असा ख्रिसमस साजरा करणार की मी त्या गर्भामध्ये जसं त्या मरियेने त्या ख्रिस्ताला परिधान केलं, तसं मी आजपासून त्या ख्रिस्ताला मी माझ्या गर्भामध्ये मी परिधान करणार. ज्यावेळेस ख्रिस्त आमच्या गर्भामध्ये येतो, त्यावेळेस ते प्रसवल्या जातो, जे जन्माला येतो त्यावेळेस जीवन आमच्यातून बाहेर पडतो प्रियांनो. तर प्रियांनो, आज आपण एक योग्य असा निर्णय घेऊया. चला आपण पश्चाताप करू आणि त्या येशू ख्रिस्ताला आपलं जीवन समर्पित करूया. बंद कर.